श्री swamisamarth, जय जय swamisamarth. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे व काय करू नये याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आठवण सूर्याची साठवण स्नेहाची, आठवण सूर्याची साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सर्वप्रथम सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांत हा प्रत्येक सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास असा सण समजला जातो, कारण प्रत्येक स्त्रियांना छानसं तयार व्हायला खूपच आवडतं. त्यामुळे मकर संक्रांतीचा दिवस स्त्रियांसाठी खूप मोठा सण आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हीच माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मकर संक्रांत कशावर आली आहे व सौभाग्यवती स्त्रियांनी या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये. शिवाय मकर संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्यात, बोरन्हाण किंक्रांत म्हणजे काय, अशी बरीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मकर संक्रांत 2025 ही 14 जानेवारीला मंगळवारी आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला किंवा कललेला दिसतो. या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी हळूहळू कमी होत जाते आणि संक्रांतीपासूनच दिवस हा हळूहळू मोठा होत जातो. मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म, देवांचे दर्शन, तप याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक मानलं जातं. संक्रांत जवळ आली आहे, प्रत्येकाची अशी चर्चा चालू आहे की यंदा संक्रांत कशावर आली आहे. चला तर आपण पाहूया. संक्रांतीचा पुण्यकाळ सकाळी 8:54 सुरू होऊन सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. मंगळवारी 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54 संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. हिंदू धर्मात संक्रांत ही एक देवता मानली गेली असून प्रतिवर्षी ती येताना वेगवेगळ्या वाहनांवर बसून येते. यावर्षी मकर संक्रांत वाघावर बसून येईल, म्हणजे मकर संक्रांतीचे वाहन वाघ आणि उपवाहन घोडा असेल. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेला आहे. तिने केशराचा तिलक लावलेला असून वयाने ती कुमारिका आहे व बसलेल्या अवस्थेत असून वासाकरता जाईचे फूल तसेच ती पायस खीर भक्षण करत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केला आहे. वारणा व नाक्षत्र नाव महोदरी असून समुदाय मुहूर्त 45 आहेत. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जेथून आली आहे त्या लोकांना सुख मिळेल. एक रविवारी सूर्याला चंदन मिसळून जल अर्पण केल्याने पद मान वाढतो. तसेच संक्रांतीच्या दिवशी दात घासणे वर्ज्य आहे. तामसिक भोजन करणे, अभद्र बोलणे, झाडे तोडणे व कोणत्याही प्रकारची नशा करणे वर्ज्य आहे. संक्रांतीला स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाची साडी नेसू नये. तर आपल्या धर्मामध्ये प्रत्येक रंगाचं एक वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो आणि रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतो. तर काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात पण काही 4-5 रंग आहेत ते शुभ मानले आहेत. प्रत्येक कार्यासाठी, देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा. हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. कारण पहा, नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचाच चुडा भरते. महिला लग्न झाल्यावर हिरव्या रंगाच्याच बांगड्या घालतात, कारण त्यामुळे त्यांच्या पतीला दीर्घ आयुष्य लाभते असं धर्मशास्त्र सांगते. त्याचबरोबर शास्त्रातही हिरव्या रंगाला खूप असं महत्त्व आहे. लाल रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. तुम्हाला रोज देवाची पूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना आपण पाटावरती लाल रंगाचेच वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवतांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. हा रंग सौभाग्याचं उमंग, ध्येय आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांतीला लाल रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. पुढचा आहे केसरी रंग. केसरी रंगाची साडीसुद्धा तुम्ही नेसू शकता. हा केसरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. केशरी रंग हा देवी शक्तीचा प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे केसरी रंगाची साडी घेतल्याने सुद्धा तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळेल. त्यानंतर सर्व स्त्रियांचा आवडता रंग म्हणजे गुलाबी. जवळपास प्रत्येकीलाच गुलाबी रंग हा आवडतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीकसुद्धा मानला जातो. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मनसुद्धा प्रसन्न होतं. गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं, तसेच मनसुद्धा शांत राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाचे एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे गुलाबी रंगाची साडी देखील तुम्ही नेसू शकता. हे झाले शुभ रंग. आणि संक्रांती दिवशी अशा रंगाचे कपडे परिधान केल्याने हे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात. थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात. त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी रंग, राणी कलर, क्रीम कलर अशा रंगाच्या साड्यासुद्धा नेसू शकता. तसेच या दिवशी काळ्या रंगाची साडी आवर्जून घातली जाते. या सर्व रंगाच्या साड्या तुम्ही या दिवशी नेसू शकता. फक्त पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही, कारण संक्रांती देवीने या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते. त्या रंगाची साडी किंवा वस्त्र या दिवशी परिधान करू नये असं सांगितलं जातं. म्हणजेच ही पद्धत पूर्वीपासूनच चालत आली आहे. यावर्षी म्हणजे 2025ला यंदा संक्रांत पिवळ्या रंगावरती आली आहे. त्यामुळे या वर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकूनही नेसायची नाही. त्यानंतर बांगड्यांबद्दल सांगायचं झालं तर संक्रांतीला प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरत असतात. 16 शृंगार यामध्ये बांगड्यांचा समावेश असतो. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मात बांगड्यांनासुद्धा खूप महत्त्व आहे. संक्रांतीला सर्व स्त्रिया छान छान काठपदराच्या साड्या घालतात, ओवसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात आणि त्यामुळे आपल्या हातामध्ये दोन दोन तरी काचेच्या बांगड्या असायलाच पाहिजे. तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. आणि असं सुद्धा म्हणतात की हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे आपल्या सौभाग्यामध्येही वाढ होते, म्हणजेच आपल्या पतीचं आयुष्य वाढते असं धर्मशास्त्र सांगते. त्यामुळे शक्यतो तुम्ही काचेच्या किंवा हिरव्या रंगाच्याच बांगड्या घाला. बांगड्या घालताना एका हातात 6 आणि दुसऱ्या हातात 7 अशा प्रकारच्या घालाव्या. बांगड्या घालण्याचे नियम आहेत. आपण कासराकडे गेलो असता तो आपल्याला अशाच प्रकारे बांगड्या भरतो. आपण यावर्षी मकर संक्रांतीला बांगड्या घालून तेव्हा पिवळ्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीत. मकर संक्रांतीला बांगड्या घालत असताना हिरव्या काचेच्याच बांगड्यांसोबत एक लाखेची बांगडी का एक बांगडी का घाला, बांगडी का होईना तुम्ही नक्की घाला. हिरव्या काचेच्या बांगड्या घालण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही सोन्याच्या कितीही बांगड्या घातल्या तरी देखील काचेच्या हिरव्या बांगड्या आवर्जून घाला. त्याचबरोबर लाखेच्या बांगडीलाही अनन्यसाधारण असे महत्त्व आहे.
एक लाखेची बांगडी अवश्य घालावी. बांगड्या घालत असताना मेटलच्या बांगड्या किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या चुकून देखील घालू नका. पिचक्या बांगड्या हातामध्ये ठेवू नका, त्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं. त्यासाठी पिचक्या बांगड्या असतील तर लगेच त्या हातातून काढून बाजूला करा. आता सगळ्यांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे पिवळ्या रंगावरती संक्रांत आली आहे, या कारणाने आपण हळदी कुंकू लावावे का नाही, हळद लावावी का? तर हळद ही पिवळ्या रंगाची असते, तर ती देखील आपण हळद लावू शकतो, कारण की देवीने केशराचा टिळा लावलेला आहे. त्यासाठी केशराचा जो टिळा आहे तर तो आपल्याला या दिवशी लावायचा नाही आणि आपण पिवळ्या रंगाची हळद वापरली तरी काहीही हरकत नाही. फक्त वस्त्रासाठी आपल्याला पिवळा रंग जो आहे तर तो वर्ज्य आहे. सणासुदीला आपण दागिने घालत असतो, कारण की दागिन्यांशिवाय आपला कोणताच शृंगार हा पूर्ण होत नाही. तर सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचेच असतात. तर मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने घालावे का असा प्रश्न देखील बरेच जण विचारतात. तर दागिने तुम्ही घालू शकता, कारण फक्त आपल्याला वस्त्राचा जो रंग आहे तर तो पिवळा असल्याकारणे तो वर्ज्य आहे. सोन्याचे दागिने, हळद तुम्ही वापरू शकता. यावर्षी मकर संक्रांती देवीने मोती धारण केलेला आहे, त्यासाठी तुम्ही मोत्याचे दागिने जे आहे तर ते दागिने वापरायचे नाहीत. त्या व्यतिरिक्त तुम्ही सोन्याचे दागिने वापरू शकता. यावर्षी संक्रांती देवीने वासाकरिता जाईचे फूल घेतले आहे, त्यासाठी आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा अजिबात घालायचा नाही. या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब, शेवंती, मोगरा, अबोली अशा फुलांचा गजरा घालू शकता. फक्त आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा वर्ज्य आहे. यावर्षी संक्रांती देवीने पायस भक्षण करीत आहे, म्हणजेच पायस म्हणजे खीर. तर या दिवशी खीर आपल्याला चुकून देखील खायची नाही. तुम्ही कोणतीही खीर या दिवशी खाऊ नका, कारण की देवी जे करत आहे तर ते आपण करू नये असं सांगितलं जातं. त्यासाठी ती पायस भक्षण करत आहे म्हणजेच खीर खात आहे, त्यासाठी या दिवशी आपल्याला खीर घरामध्ये बनवायची नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे, काम विषयक सेवन करणे ही कामे करू नये. या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल अशी कार्य आपल्याला चुकून देखील करायचे नाहीत. या दिवशी आपल्या घरामध्ये चुकून देखील मांसाहार बनवू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही नवे भांडे, गाईला घास, तीळ पात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान करू शकता. संक्रांतीचे फळ या दिवशी काय आहे? तर या वर्षी संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत तर त्या वस्तू महाग होतील व संक्रांती जिथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल.
मंगळवार 14 जानेवारीला संक्रांत हा सण साजरा केला जाईल, तर बुधवार 15 जानेवारी रोजी करिदिन म्हणजेच किंक्रात हा सण साजरा केला जाईल. फार वर्षापूर्वी शंकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. या संक्रांती देवीने शंकरासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या त्रासातून प्रजेला मुक्त केले. म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. पंचांगामध्ये हा सण करिदिन म्हणून देखील ओळखला जातो. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. किंक्रांतीच्या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू समारंभ साजरा करतात. या दिवशी स्त्रियांनी शेतात हात घालू नये असे देखील सांगितलं जातं. केरकचरा काढण्यापूर्वी वेणी घालावी असे देखील सांगितलं जातं. तसेच दुपारी हळदी कुंकू करतात अशा काही प्रथा देखील किंक्रांतीला महाराष्ट्रामध्ये पाळल्या जातात. तसेच या दिवशी बेसनाचे धिरडे करून खाण्याची देखील प्रथा आहे. किंक्रांतीच्या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात करू नये, लांबचा प्रवास करू नये. देवाची पूजा करून गोड किंवा गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. घरामध्ये वादविवाद करू नये. मन शांत ठेवावे. शांतचित्त ठेवून सर्वांनी आदराने वागावे. कुलदेवतेला व कुलदेवीचे सर्व देवांचे पूजन तसेच नामस्मरण करावे, नामजप करावा. हे काही कामे किंक्रांतीच्या दिवशी करावीत. काही कामे वर्ज्य करावीत. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू साजरं केलं जातं. घरात बाळ जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीचे खूप महत्त्व असते. या दिवशी लहान मुलांना बोरन्हाण घातले जाते. परंपरेनुसार या पद्धतीने नवविवाहितेला हलव्याचे दागिने घालून सजवतात. त्याचप्रमाणे लहान मुलांनासुद्धा काळे कपडे घालून हलव्याचे दागिने घातले जातात. हा लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो. बाळाचा जन्म झाल्यानंतर पहिल्या संक्रांतीला बोरन्हाण घातलं जातं. या शिशु संस्काराची व्याख्या म्हणजे लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावे म्हणून बोरन्हाण घालण्याची पारंपरिक पद्धत आहे. बोरन्हाण न्हाणासाठी कोणत्या मुहूर्ताची गरज भासत नाहीत. बाळ अगदी लहान असल्यापासून ते 1 ते 3 या वर्षात देखील बोरन्हाण करता येतं. या कार्यक्रमात बाळाला घालण्यासाठी काळ्या रंगाचा ड्रेस निवडावा. हलव्याचे दागिने घालावेत, ज्यात तिळाचा वापर केलेला असतो. तसेच लुटण्यासाठी मुरमुरे, बत्ताशे, बोरं, करवंद, तिळगुळ, फुटाणे, उसाचे तुकडे, हरभरा आणावे. सध्या लोक त्यामध्ये बिस्किट, चॉकलेट्स देखील समाविष्ट करतात. या कार्यक्रमासाठी नातेवाईक तसेच शेजाऱ्यापाजाऱ्यांना, लहान मुलांना बोलवावे. स्वच्छ खाली आसन पसरवून त्यावर तांदळाची किंवा गव्हाची रांगोळी काढून त्यावर पाट ठेवावा. बाळाला त्यावर बसवावे. बाळाला त्यावर बसवून ओवाळावे. मग बाळाच्या डोक्यावरून सर्व पदार्थ हळुवारपणे ओतावे. इतर मुलांना ते गोळा करायला किंवा घेण्यास सांगावे. बोरन्हाण का करायचं याच्या संदर्भात अशी आख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी व वाईट विचार मुलांवरती पडू नये यासाठी सर्वात आधी हे कृष्णावरती केलं गेलं होतं. नंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरन्हाण केलं जातं. लहान मुले हे कृष्णाच्या स्वरूपात आहेत आणि त्यांच्यावरती करी राक्षसाची वाईट विचार दृष्टी पडू नये असं समजलं जातं, म्हणून लहान मुलावरती बोरन्हाण केलं जातं. तसेच शास्त्रामध्ये बघितलं तर क्रिया कालावधीत वातावरणात असे अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे मुलांना खायला दिली जातात. त्यांना मज्जाही यातून मिळते, म्हणून अशी फळे वेचून खाण्याची संधी त्यांना दिली जाते. संक्रांतीच्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत आपल्या सोयीप्रमाणे कोणत्याही दिवशी बोरन्हाण करता येतं. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.